धमकीचं प्रकरण उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना भोवणार का असा प्रश्न निर्माण होतोय. कारण की आता बीडपेक्षा कुर्डूमध्ये मुरुम माफियांची दहशत अधिक असल्याचा आरोप आता खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलेला आहे. अजित पवारांनी प्रोटोकॉल मोडून नेत्याशी कॉन्फरन्सवर बोलत महिला अधिकाऱ्याला धमकावल्याचा गौप्यस्फोट मोहिते पाटलांनी केला. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात तातडीनं लक्ष घालण्याची आणि कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली. कुर्डूत मुरुम उपसा कारवाईवेळी राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्यानं थेट अजितदादांना फोन जोडून देत त्यांना पोलीस अधिकारी anjana krishna यांना बोलण्यास दिलं होतं. यावेळी अजितदादांनी या महिला IPS अधिकाऱ्याला धमकावल्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला.
संबंधित कोण तिथला जो व्यक्ती आहे, जो कॅमेऱ्यात आपल्याला दिसतो, त्या व्यक्तीला घेऊन अजून एक मध्यस्थी व्यक्ती होता, त्याने कॉन्फरन्स करून अजितदादांना फोनवर घेतलं. त्यांना काही डायरेक्ट अजितदादांना फोन लावला नव्हता. जो मध्यस्थी होता त्या मध्यस्थीच्या दबावापोटी अजितदादांना जे काही प्रोटोकॉल्स आहेत ते सोडून बोलण्याची वेळ आली.
तेव्हा अवैधपणे मुरुम उपसा करणाऱ्यांना सरकार सोडणार नसल्याचं सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार यांनी सांगत अप्रत्यक्षपणे कृष्णा यांच्या पाठीशी आपण असल्याचं सांगितलं आहे.
माझी भूमिका ठाम आहे, ना वाळू ना मुरुम कुठल्याही पद्धतीची तस्करी करू दिली जाणार नाही आणि त्या अनुषंगानं जो कोणी करेल त्याच्यावर कारवाई होईल. कितीही मोठा असला, कुणी असला तर त्याला सोडलं जाणार नाही आणि आम्हीच नाही, आमच्या शासनातलं कुणी त्याचं समर्थन करणार नाही याची खात्री मला आहे.